जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार. शेतीविषयक महत्त्वाची पाहूयात बातमी. इथे नांदतो दुष्काळ. मुंबई राज्यात दुष्काळाची दाहकता अधिक तीव्र होत असताना आज सरकारने याची दखल घेत पन्नास महामंडळातील नऊशे एकतीस गावांमध्ये दुष्काळ जाहीर केला. दुष्काळी स्थितीत राबविण्यात येणाऱ्या विविध उपाययोजनांचा आढावा आज मदत व पुनर्वसन मंत्री तथा यासंबंधी नेमण्यात आलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी पन्नास पैसेपेक्षा कमी आणेवारी व कमी पर्जन्यमान असलेल्या गावांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, मदत व पुनर्वसन विभाग अप्पर मुख्य सचिव मेघा गाडगीळ, पाणीपुरवठा विभागाचे अप्पर मुख्य सचिव श्यामलाल गोयल, पुन पशुसंवर्धन विभागाचे प्रधान सचिव अनुप कुमार, कृषी व जलसंधारण सचिव एकनाथ डवले, उच्च शिक्षण विभागाचे सचिव सौरभ विजय आदी यावेळी उपस्थित होते. पाटील म्हणाले, पाणी टंचाई असलेल्या आणखी काही गावांमध्ये दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत होती. त्यामुळे ज्या मंडळांमधील गावांमधील आणेवारी पन्नास पेक्षा पन्नास पैसेपेक्षा कमी आहे व कमी पर्जन्यमान पर्जन्यमान आहे अशा गावांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात येत आहे. या गावांमध्ये दुष्काळ निवारणाच्या उपाययोजना राबविण्यात येणार आहेत. यापूर्वी जाहीर केलेल्या गावांमध्ये दुष्काळ निवारण उपाययोजना अंमलबजावणी सुरू झाल्याचे सांगून पाटील म्हणाले, दुष्काळ जाहीर केलेल्या मंडळातील शेतकऱ्यांना कर्जाचे पुनर्गठन करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून कर्ज वसुलीलाही स्थगिती देण्यात आली आहे. तसेच बंद पडलेल्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजनांचे थकीत वीज बिल भरून त्या योजना सुरू करण्यात येत आहेत. तसेच तात्पुरत्या स्वरूपातील नव्या योजना सुरू करण्याचे निर्देशही जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. जुन्या योजनांच्या दुरुस्तीसाठीची निधी देण्यात आला आहे. दुष्काळी परिस्थिती पाहता रोजगार हमी योजनेमध्ये शंभर दिवसांऐवजी एकशे पन्नास दिवस मजुरी देण्यास केंद्र शासनाने मंजुरी दिली आहे. त्याचप्रमाणे तीनशे पासष्ट दिवस मजुरी देण्याचा राज्य शासन विचार करीत आहे. चारा उत्पादनावर भर. दुष्काळ भागातील विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ करण्यात आले आहे. मात्र हा निर्णय घेण्यापूर्वी घेण्यात आलेले शुल्क जानेवारी अखेरपर्यंत परत करण्यास संबंधित विद्यापीठांना सूचना केल्या आहेत. चारा उत्पादन वाढावे यासाठी गोरक्ष संस्थांनी नाममात्र दरात गाळपेर जमिनी देण्यात आल्या देण्यात येतील. धन्यवाद मित्रांनो. असे शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज दररोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.